राज्यात हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये चर्चेचा पहिलाच मुद्दा जो सगळ्यात जास्त पुढे येतोय तो म्हणजे Ladki bahin yojana. Ladki bahin yojana सुरू राहणार की बंद होणार यावर चर्चेमध्ये मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी स्पष्ट केलेले आहे की ही योजना जी आहे ती सुरू राहणार आहे. तसेच या योजनेचा लाभ घेताना कशा पद्धतीने गैरवापर झालेला आहे यावर अनेक लोकांनी चर्चा केली. ती चर्चा होत असताना मुख्यमंत्र्यांकडून त्याचं उत्तर अपेक्षित असताना आदिती तटकरे यांनी या संदर्भात काय उत्तर दिले हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण सगळ्यांनी आपल्या आवडते आणि हक्काचे Ketan Khore Patil हे YouTube channel Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे ही विनंती करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. Ladki bahin yojana जी आहे त्या योजनेबद्दल Maharashtra त सर्वांना मुख्य आकर्षण जे आहे ते मुख्य आकर्षण राहिलेले आहे. या योजनेचा लाभ मिळाल्याने म्हणजे त्याचा फायदा झाल्याने महायुती सरकार सत्तेत आला असं विरोधकांचं म्हणणं आहे. ही योजना चालू राहणार की बंद होणार किंवा या योजनेचा सरकारी तिजोरीवर किती भार पडतोय या सगळ्या चर्चा रंगल्या जात असताना या योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट ग्वाही दिल्याने लाडक्या बहिणींनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. आणि ही सुटका जी आहे ती त्यांची एक प्रकारची 1500 रुपये प्रति महिना मिळणार या संदर्भातले आहे. परंतु या 1500चे 2100 रुपये होणार आहेत का या संदर्भातही चर्चा ज्या असतात सुरू असताना त्यावर महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काही गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट केलेल्या आहेत. त्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पुरुष लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे आणि ज्या सरकारी कर्मचारी महिला ज्यांनी लाभ घेतलेला आहे आणि त्यांनी योजना अजूनही स्वतःहून बंद केलेली नाहीये, यांचा जो लाभ आहे घेतलेला त्याची वसुली सरकार करणार असल्याचे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यासोबतच हे जे रक्कम आहे ती 1500 रुपयाची 2100 रुपये होणार का हा प्रश्न त्यांना विचारला असता त्यांनी स्पष्ट केलेले आहे हिवाळी अधिवेशनात की 1500 रुपये जी आहे ती 2100 रुपयावर न जाता ती 1500 रुपये रक्कमच हप्त्याची प्रत्येक महिलेला मिळणार आहे. म्हणजे सध्या तरी 2100 रुपये तुम्हाला मिळणार नसून या लाडक्या बहीण योजनेचा जो लाभ तुम्ही घेत आहात त्याच्यामध्ये ज्यांचे पैसे बंद झालेले आहेत, म्हणजे ज्या महिलांचे स्वइच्छेने त्यांनी पैसे बंद केलेले किंवा वेगळ्या कारणासाठी बंद केलेले आहे, त्यांचे जे आहे त्यांची वसुली शासनाकडून केली जाणार नाही, हे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. परंतु यासोबतच ज्या महिलांनी किंवा ज्या पुरुष मंडळींनी महाभागांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांची वसुली होणार हे मात्र निश्चित झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर आणि लाईक करावा आणि आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे YouTube channel Subscribe करावे. जय हिंद, जय Maharashtra.